जय महाराष्ट्र. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या अठ्ठावीस एप्रिल रविवार दिनांक रविवारी सकाळी दहा वाजता प्रचारार्थ आयोजित होणाऱ्या सभेमध्ये सहभागी होण्यासाठी या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे फायरब्रँड नेते आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं जनतेला आव्हान केलं आणि समजून सांगितलं की या देशामध्ये अजून देखील विकास पुरुष जन्माला येत नाही, ते जन्माला न येण्याचं कारण सांगण्यासाठी आदरणीय संजयजी राऊत साहेब, आमचे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय सचिनजी अहिर साहेब आणि आत्ता जे जे प्रमुख नावं पक्षाच्या इतर प्रमुख नेत्यांनी सांगितले ते सर्व सन्माननीय नेते रविवारी होणाऱ्या सभेला संबोधित करण्यासाठी येणार आहेत. खऱ्या अर्थानं देशाला दिशा आणि विचारांना चालना देणारी निवडणूक आणि आपण जर बघितलं प्रमुख वक्त्यांचे आणि मार्गदर्शकांची जर आपण यादी बघितली तर निश्चितपणे या देशाला दिशा आणि विचारांना चालना देणारे सर्वच प्रमुख नेते या व्यासपीठावर एकत्रित येणाऱ्या येणार आहेत. त्याच्यामुळे मी पुरंदरमधील सर्व समस्त शिवसैनिकांना, समस्त जनतेला आवाहन करतो की येत्या अठ्ठावीस तारखेला रविवारी सकाळी दहा वाजता त्या सभेला आपण आवर्जून उपस्थित राहावे, एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि
ठीक आहे सुधीर राऊत या ठिकाणी तालुक्याचे सन्माननीय विधानसभा सदस्य हे जुन्नर या ठिकाणी पूर्वनियोजित कार्यक्रमामुळं आम सॉरी मनोनीत उमेदवार श्री मनोनीत नाही आता फॉर्मच भरला ना त्यांनी, अमोलजी कोल्हे साहेब यांच्या प्रचाराचा नारळ जुन्नर या ठिकाणी फोडण्यास त्यांना निमंत्रित केलं होतं आणि पक्षाचे जिल्हाध्यक्ष असल्यामुळे त्यांना जाणं गरजेचं होतं, त्यामुळं ते आज येऊ शकले नाहीत. आजची परिषद पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य आणि एकच उद्देश आहे की येत्या सोमवारी म्हणजे तारीख अठ्ठावीस रोजी महाविकास आघाडीच्या वतीनं रविवार आहे रविवार आहे हा नाही बरोबर आहे ना, रविवार तारीख अठ्ठावीस सकाळी दहा वाजता महाविकास आघाडीची जाहीर सभा पालखीतळ, पालखीतळ म्हणजे जातानाचा उजव्या बाजूचा, तुम्ही एक आणि दोन म्हणता तो भाग वेगळा, तर त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेब बाळासाहेब थोरात काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते राज्याचे, संजयजी राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, गट म्हणता येणार नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे संजयजी राऊत हे खासदार महोदय आहेत. अमोलजी कोल्हेंना आम्ही विनंती जरूर केलेली आहे, पण ते स्वतःच उमेदवार असल्यामुळं त्यांनी मला शक्य झालं तर मी नक्की येईल असं सांगितलंय, पण आता तुम्ही समजू शकता की ते कन्फर्म नाही करू शकत, त्यांच्याही काही सभा ऑलरेडी लागलेल्या आहेत. नंतर सचिनजी आहेर जे आहेत ते पुणे जिल्ह्याचे शिवसेना बाळासाहेब थोरातांचं घेतलं ना संपर्क प्रमुख आहेत. नंतर आमदार संग्रामजी थोपटे यांनाही आम्ही निमंत्रित करणार आहोत. त्याचं कारण आमचा काल चार तीन चार वाजताचा कार्यक्रम फायनल झालेला आहे आणि संजयजी जगताप हे एक प्रकारे होस्टच असतील आणि प्रचार प्रमुख या नात्याने होस्ट असतील आणि जगन्नाथ बापू शेवाळे हे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, तेही उपस्थित राहतील. आणि आणखी आता असं आहे की जे आपल्यामध्ये तीन चारच दिवस शिल्लक असल्यामुळे तुम्हाला माहिती देणं गरजेचं आहे. एखाद दुसरा व्ही आय पी ॲडही होऊ शकतो, ती त्यावेळेला माहिती आम्ही देऊ शकू. तर ही सभा आम्ही सका रविवारी येत्या रविवारी अठ्ठावीस तारखेला दहा वाजता जाहीर मेळावा म्हणून ठेवलेली आहेत आणि सुप्रियाताईंच्या प्रचारार्थ पस्तीस बारामती लोकसभा मतदारसंघ या निमित्त ही सभा बरोबर दहा वाजता सुरू होईल आणि त्यानंतर दुसऱ्या सभेला हे प्रमुख वक्ते किंवा ज्या ज्येष्ठ नेते जातील. तर या अनुषंगाने सभेचं ठिकाण हे पालखीतळ राहील आणि सभा बरोबर दहा वाजता सुरू होईल, जेणेकरून कमी दिवस आहेत आणि सगळ्याच व्ही आय पीना किंवा वरिष्ठ नेत्यांना राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी जायचे आहेत. मग कोणी इथून हेलिकॉप्टरने जाणार आहे, कोणी गाडीने जाईल, परंतु आपणा मार्फत आम्ही पुरंदर तालुक्यातील सर्व जनतेला, सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना हे नम्र निवेदन किंवा आवाहन करू इच्छितो की या सभेमध्ये ह्या सर्व नेत्यांचे विचार ऐकण्यासाठी आज ज्या पद्धतीनं या देशामधलं सरकार सरकारचा कारभार चालवत आहे त्या कारभाराबाबत ह्या वरिष्ठ नेत्यांची मतं ऐकण्यासाठी आपण जरूर यावे असे आपणामार्फत आम्ही पुरंदर हवेली तालुक्यातील सर्व जनतेला विनंती करत आहोत. यात आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारा किंवा आपल्यापैकी
अजित पवार यांची पण सभा झाली त्याच पालखी तळाच्या परिसरात. त्यावेळी असं सांगण्यात आलं होतं की पन्नास हजारचा जनसमुदाय सभेला उपस्थित राहील. आता तुमच्याकडून काय सांगितलं जाणार आहे की किती जनसमुदाय येणार आहे?
नाही. आम्ही आकडा बोलण्यापेक्षा आमच्या मागं दोन सभा झाल्या, तारखेसकट मी सांगतो तुम्हाला, सोळा जानेवारी दोन हजार एकोणीस आणि सतरा एप्रिल दोन हजार तेवीस. जे मैदान आम्ही घेतलं ते पूर्ण भरलं होतं आणि सासवडकर थोडे उशिरा आलेले नागरिक रस्त्यावर उभे होते आणि आम्ही जेवढ्या लोकांसाठी खुर्च्यांची अरेंजमेंट केली होती ते पुरली नाही. शेवटी डी मध्ये साहेबांनी बोलवलं, हे तुम्हीच पाहिले, तुम्ही कॅमेराईज केलेलं आहे. त्यामुळे कुठलीही संख्या सांगून ज्या मैदानाची कॅपॅसिटी जर नऊ हजार आहे तर पन्नास हजार लोक आले होते, त्याच्याबद्दल आम्हाला कोणावरही त्याच्यावर रिॲक्शन द्यायची नाही येणार, परंतु आमचं मैदान फुल होईल आणि मागच्या दोन्ही वेळेला फुल झालं होतं. पवार साहेबांचा विचार ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक येतील, संजयजी राऊत साहेब यांचंही भाषण ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणावर. आत्ता नुकतीच कापूरहोळजवळ ज्यावेळी सभा झाली ती तर खरं म्हणजे इलेक्शन डिक्लेअर होण्याच्या खूप अगोदर झाली. या इकडे इकडे पुढे तर ती जी भूतपूर्व गर्दी होती की ते मैदान खचाखच भरलेलं होतं. त्या मैदानाचं काही विशिष्ट नाव आहे ते विसरलो मी, पण कापूरहोळच्या मैदानाला हरिचंद्री हरिचंद्री मैदान आणि सन्माननीय आमदार त्या भागात.
हरिश्चंद्री